नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, चालू वर्षी तुम्ही पाहिलं तर मे महिन्यापासूनच जो पाऊस आहे, मान्सून पूर्व पाऊस महाराष्ट्रामध्ये खूप पडला. बऱ्याच शेतकऱ्यांना शेवंतीमध्ये प्रॉब्लेम आले, त्यामुळे तुमचा विल्टिंगचा प्रॉब्लेम असेल, जीवाणूजन्य करपा आहे त्याचा प्रॉब्लेम असेल आणि महत्त्वाचं म्हणजे त्या शेवंतीमध्ये फुटा व्यवस्थापन हे शेतकऱ्यांना जमलं नाही. बऱ्याच भागामध्ये पाऊस एवढा पडला की त्यामध्ये खत व्यवस्थापन करणं शेतकऱ्यांना खूप जिकिरीत जात होतं, करपा व्यवस्थापन करणं आणि विल्टिंगचा प्रॉब्लेम. शेतकऱ्यांना खरं तर शेवंतीमध्ये <clears throat> दोन ते तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पहिला तुमचा खत व्यवस्थापन, दुसरं तुमचं रोगकीड व्यवस्थापन आणि तिसरं तुमचं पाणी व्यवस्थापन. ह्या तीन गोष्टी तुम्हाला जमल्या तर तरच तुम्ही शेवंती पिकामध्ये शेतकऱ्यांना सक्सेसफुल ठरू शकता. शेतकऱ्यांना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करणार आहे का बा शेवंतीमध्ये करपा व्यवस्थापन, शेवंतीमध्ये पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि रोगकीड व्यवस्थापन, तीन ते चार मुद्दे आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, शेवंतीची ज्यावेळेस शेतकरी लागवड करत असतात, हंगामानुसार शेवंतीच्या लागवडी ह्या लागवडी वेगवेगळ्या आहे. म्हणजे काही शेतकरी जानेवारीमध्ये लागवड करतात, मी बिगर हंगामी ऑक्टोबरपासून जानेवारीपर्यंत बिगर हंगामी शेवंतीची लागवड शेवंतीची लाईटीवर होत असते. आणि बरेच शेतकरी जो हंगामी पिरियड आहे, हंगामी पिरियड फेब्रुवारीपासून अगदी जून जुलै ऑगस्टपर्यंत शेवंतीची लागवड होत असतात. प्रत्येक हंगाम शेवंतीचा हंगाम वेगळा आहे, फुल येण्याचा कालावधी वेगळा आहे, फुलाचं सरासरी वजन वेगळे आहे. खरं तर ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये सगळ्यात अवघड शेवंतीमध्ये काम करणं शेतकरी मित्रांनो आहे, कारण का ह्या वर्षी पाऊस एवढा पडला मे महिन्यामध्ये की शेतकऱ्यांना शेवंतीमध्ये विल्टिंगचा प्रॉब्लेम असेल, तुमचा करपा व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल आणि खत व्यवस्थापन, या तीन ते चार गोष्टी शेतकऱ्यांना करणं खूप जिकिरीत जाते. आपण टप्प्याटप्प्याने पाहू की पहिल्या पहिल्यांदा आपण पाहू की शेवंतीमध्ये खरं तर विल्टिंगचा प्रॉब्लेम, स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे जो विल्टिंगचा प्रॉब्लेम आहे, विल्टिंगचा प्रॉब्लेम शेतकरी मित्रांना बऱ्याच वेळा आला. खरं शेतकऱ्यांना पाणी साठलं की तुमचा शेवंतीमध्ये विल्टिंगचा प्रॉब्लेम येत असतो. त्यासाठी तुम्ही व्यवस्थापन करत असताना ज्यावेळेस तुम्ही <clears throat> विल्टिंगचं व्यवस्थापन करताय त्यामुळे तुम्ही ॲलेट या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. पाचशे ग्रॅम ॲलेट एक एकरासाठी तुम्ही त्यामध्ये ड्रिपमधून सोडू शकता. दुसरं जे बुरशीनाशक आहे त्यामध्ये तुमचा ब्ल्यू कॉपर आहे, एकरी एक किलो ब्ल्यू ब्ल्यू कॉपर दोनशे लिटर पाण्यामध्ये तुम्ही मिक्स करून तुम्ही ड्रिपने सोडू शकता. तीस शेतकरी मित्रांनो, तिसरं जे बुरशीनाशक आहे त्यामध्ये रोको या बुरशीनाशका तुम्ही वापरू शकता. पाचशे ग्रॅम रोको दोनशे लिटर पाणी करून तुम्ही ड्रिपने त्यामध्ये एकरी सोडू शकता. शेतकरी मित्रांनो, ही झाली केमिकल बुरशीनाशक. त्याचप्रमाणे तुम्ही काही जैविक बुरशीनाशकाचा वापर केला तर तुम्ही विल्टिंगवर त्या नियंत्रण मिळू शकता. त्यामध्ये तुम्ही ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनास एकरी एक लिटर ट्रायकोडर्मा एक लिटर सोडोमोनास तुम्ही प्रे <clears throat> wilting होऊ नये म्हणून तर अगोदर सोडलं तर तुमच्या प्लॉटला शेतकरी मित्रांनो विल्टिंगचा प्रॉब्लेम जाणवणार नाही. खरं तर शेवंतीमध्ये बरेच शेतकरी मला फोन करत असतात, बरेच शेतकरी एस एम एस करत असतात की आम्ही शेवंती लागवड केलेली आहे, रोपं जळतायत, रोपं मारतायत.
शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे दोन ते तीन बुरशीनाशकांचा तुम्ही वापर केला तर शेत तुम्हाला जो विल्टिंगचा प्रॉब्लेम आहे हा विल्टिंगचा प्रॉब्लेम येणार नाही. दुसरी गोष्ट, पाऊस भरपूर पडतोय, पावसाचं पाणी आपण थांबवू शकत नाही, पण तुम्ही जर ड्रिपने पाणी देता, कमीत कमी पाणी द्यायचं, वापसा कंडिशन पाहून जर पाणी दिलं तर तुम्ही विल्टिंगवरती शेतकऱ्यांना नक्कीच नियंत्रण मिळवू शकता. शेतकऱ्यांना दुसरी गोष्ट, शेवंतीमध्ये फुट्याचं व्यवस्थापन. बऱ्याच शेतकऱ्यांना शेवंतीमध्ये फुटा व्यवस्थापन व्यवस्थित जमत नाही. पहिल्या टप्प्यामध्ये शेतकरी खत व्यवस्थापन व्यवस्थित करत नाही. खरं तर कोणत्याही पिकाला बॅलन्स न्यूट्रिशन, आपण त्याला संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो व्यवस्थित दिलं तरच तुमची जी पिकाची जाड आहे, वाढ आहे, शेतकऱ्यांना वाढ व्यवस्थित असते. दुसरं नंबर ऑफ दुसरी गोष्ट, ज्या नंबर ऑफ ब्रँचेस आहेत, ब्रँचेस शेतकरी मित्रांनो व्यवस्थित येत असतात. खरं तर शेवंतीमध्ये जे तुम्ही खत व्यवस्थापन करताय त्याला आपण संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एन पी के, नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि तुमचं मायक्रोन्युट्रिएंट, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर काही संजीवकाचा त्यामध्ये वापर केला तर तुम्हाला रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो, रिझल्ट चांगले मिळणार आहेत. खरं तर पहिल्या टप्प्यामध्ये पहिले दोन महिने तुम्ही नत्र, स्फुरद, नायट्रोजन आणि फॉस्फरस म्हणजे तुमचा बारा एकसष्ट असेल, चौदा अठ्ठेचाळीस झिरो असेल, तुम्ही अकरा चव्वेचाळीस अकरा या ग्रेडचा वापर केला तुम्हाला फुटव्याची संख्या चांगली मिळते. त्याचबरोबर तुम्ही काही संजीवकाचा त्यामध्ये वापर केला तर तुम्हाला रिझल्ट शेतकरी मित्रांनो रिझल्ट चांगले मिळत असतात. या प्लॉटमध्ये आम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा दोन वेळेस वापर केला. सदाबहार फ्लावर स्पेशल किट मिळाल्यामुळे तुम्ही स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे जी फुटवे आहेत, फुटवे चांगले मिळालेले आहेत, ज्या फांद्या आहेत फांद्यांची संख्या चांगली मिळालेली आहे. शेतकरी मित्रांनो, वनस्पतीला वाढीसाठी जसं संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे तुम्ही जर संजीवका त्यामध्ये वापर केला, तुम्ही जर त्यामध्ये काही संजीवक वापरले तर संजीवक तुम्हाला फुटव्यासाठी चांगली काम करत असतात आणि आता फुटवे निघले परत तुम्ही त्यामध्ये एन पी के खतांचा वापर केला तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला रिझल्ट शेतकरी मित्रांनो चांगले भेटणार आहे. खत व्यवस्थापन करत असताना तुम्ही फुटव्यासाठी सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करू शकता. बारा एकसष्ट झिरो असेल, चौदा अठ्ठेचाळीस झिरो असेल, अकरा चव्वेचाळीस अकरा असेल. त्याचप्रमाणे तुम्ही साईजसाठी झिरो साठ वीस असेल, दहा दहा बेचाळीस असेल किंवा बाकीची काही खतं आहेत, तेरा झिरो पंचेचाळीस कॅल्शियम नायट्रेट बोरॉन. शेतकरी मित्रांनो, शेवंतीमध्ये खत व्यवस्थापन हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आलटून पालटून तुम्ही त्यामध्ये खताचा वापर करा, जेणेकरून तुम्ही तुम्हाला फुटव्यांची संख्या चांगली मिळणार आहे, साईज चांगली मिळणार आहे. त्याचप्रमाणे <clears throat> तिसरी गोष्ट, आपल्याला जो जीवाणूजन्य करपा होतोय, स्क्रीनवर दाख दाखवल्याप्रमाणे जो जीवाणूजन्य करपा आहे हा पावसाळ्यामध्ये जास्त बॅ बॅक्टेरियल ब्लाइट म्हणतो आपण. जीवाणूजन्य करप्याचा प्रादुर्भाव हा पावसाळ्यामध्ये जास्त होत असतो, म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट. त्या त्याचं जे व्यवस्थापन तुम्हाला करायचं म्हणलं तुम्ही त्यामध्ये अँटीबायोटिक वा औषधांचा वापर करू शकता. म्हणजे त्यामध्ये शेतकरी मित्रांनो जर फुल अवस्थेमध्ये नसेल, कळी अवस्था असेल किंवा आता स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे हा जो जसा प्लॉट आहे, जर आताची तुमच्या प्लॉटची सिच्युएशन असेल तर तुम्ही कोणी काय बुरशीनाशकाचा वापर करू शकता. ॲमिस्ट्रा टॉप आहे, नेटिव्ह आहे, कॅब्रोटॉप आहे, कोणत्याही ज्यावेळेस तुम्ही सिस्टमॅटिक औषध मारताय, सिस्टमॅटिक आणि कोणत्या त्यामध्ये तुम्ही एक अँटीबायोटिक टाका. अँटीबायोटिकमध्ये तुम्ही व्हॅलिडामायसिन असेल, कासुगामायसिन असेल किंवा तुमचं स्ट्रेप्टोसायक्लिन असेल, दोन ते तीन जी अँटीबायोटिक आहे ते अँटीबायोटिक तुम्ही आलटून पालटून कोणत्याही बुरशीनाशकात जर वापरली तर तुम्हाला जो जीवाणूजन्य करप्याचा प्रादुर्भाव आहे हा करप्याचा प्रादुर्भाव शेतकरी मित्रांनो कमी जाणवणार आहे. कर करपा व्यवस्थापन करत असताना मार्केटमध्ये भरपूर औषध उपलब्ध आहे, पण तुम्ही जर करपा येऊ नयेच म्हणून त्यामध्ये जर काळजी घेतली तर तुम्हाला तो करपा आहे करपा येणार नाही. शेतकरी मित्रांनो, शेवंती पिकामध्ये जे व्यवस्थापन आहे, व्यवस्थापन करत असताना तीन ते चार गोष्टी मग सांगितल्याप्रमाणे तुम्ही केल्या, हंड्रेड पर्सेंट तुम्ही शेवंती शेतीमध्ये शेतकरी मित्रांनो सक्सेसफुल ठरू शकता.